भारताचं सर्वोच्च मंदिर म्हणून ज्या संसदेकडे आपण बघतोय त्या संसदेमध्ये हैदराबादचा एम पक्षाचा खासदार ओएसी त्याच्या भाषणामध्ये जय फिलिस्तीन म्हणतो खऱ्या अर्थानं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो एकीकडं पाकिस्तानाचे गोडवे गायचे जय फिलिस्तीन म्हणायचं अशा वेगवेगळ्या गोष्टी करून या भारताला तोडण्याचं काम या आधी ओएससीच्या माध्यमातन बरेचदा झालेलं आहे आणि या पण आपल्याला बघितलं असेल संसदेत व्हायला लागलेलं आहे या सगळ्या गोष्टीचा शिवसेना पक्ष जाहीर निषेध करत आहे त्या ओएसीला आम्ही एवढंच सांगतो की या भारताची संविधानाची अपमान आपण जर करत असाल तर कदापि भारतीय नागरिक सहन करणार नाही आणि आपण जे आज नवीन पायंडा पाडताय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो प्रत्येक व्यक्तीला पूर्ण अधिकार आहे तो जय मी म्हणू शकले असते जय भीम म्हणू शकले असते किंवा त्याच्या त्याच्या आपापल्या पक्षाचा जातीचा अभिमान असणं हे रा, रास्त आहे पण जे फिलिस्तीन म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या भारतीय संविधानाचा हा अपमान आहे मी त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिला पाहिजे अशी विनंती करतो